Janrajya news network, Malegaon. बहुजन समाजाची प्रबोधनाद्वारे जनजागृती करणारे संभाजी ब्रिगेडचे प्रवीण दादा गायकवाड, महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. संविधान बचाव, देश बचाव असे फलक हाती घेत हल्लेखोरांच्या विरोधात व प्रवीण दादांच्या सन्मानात आज सर्व समतावादी समविचारी कार्यकर्त्यांनी मालेगाव येथील मोसम पूल चौकात एकत्र येत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरील झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निदर्शने केली. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांनी केली. आंदोलनादरम्यान घटनास्थळी पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगावात फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे सर्व समाज बांधव, सर्व जाती धर्माचे नेते व कार्यकर्ते एकवटले. छत्रपती शिवाजी महाराज की जय व फुले शाहू आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण मोसम पूल परिसर कार्यकर्त्यांनी, समतावादी नेत्यांनी दणाणू गेला होता. आणि मोसम पूल येथून हे आंदोलक मोर्चा घेऊन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन धडकले व अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, उरील विषयान्वये आम्ही निवेदन सादर करीत आहोत की, अलीकडील काळात महाराष्ट्रभरात सराईत गुन्हेगार मोकाट सुटलेले असून सर्वसामान्यांपासून तर बुद्धिजीवी, विद्वान व अनेक सामाजिक चळवळीच्या नेत्यांना त्रास देण्याचे कटकारस्थान सुरू आहे. संविधानाची आणि परिवर्तनवादी भूमिका मांडणाऱ्या नेत्यांवर तथा कार्यकर्त्यांवर सातत्याने हमले सुरू आहेत. यामध्ये लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, कडव्या उजव्या जातीवादी शक्तींचा हात आहे. यामुळे महाराष्ट्राच्या शांततेला व सुरक्षतेला धोका निर्माण झाला आहे. तरी अनेक जिल्हाधीर साखळीने तयार झालेल्या या सराईत गुन्हेगारांचा तत्काळ बंदोबस्त करण्यात यावा व त्यांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी आणि श्री प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या सर्वच सराईत गुन्हेगारांना मकोका लावण्यात यावा.
अशी आम्ही निवेदनाद्वारे मागण्या करत आहोत. मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारा जनसुरक्षा विधायक कायदा रद्द करण्यात यावा. 2, संभाजी ब्रिगेडचे नेते व बहुजन समाजाची जनजागृती प्रबोधन करणाऱ्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्वच सराईत आरोपींवर मकोका लावून त्यांची मालमत्ता जप्त करण्यात यावी. 3, वारंवार राजकीय आश्रयाच्या जोरावर महाराष्ट्राचा गुंडाराष्ट्र करू पाहणाऱ्या लोकांना त्वरित अटकाव करण्यात यावा. अशा विविध मागण्यांचे निवेदन आज मालेगाव येथे अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
ज्या महापुरुषांनी आम्ही सुशिक्षित सुसंस्कृत होऊन त्यांचा अन्यायाचा विरोध करावा म्हणून शाळांना प्रेरणा दिल्या होत्या, त्या शाळेंचं खाजगीकरण या हरामखोरांनी केलेलं आहे. देशात 95% लोक गरीब असताना अहमदाबाद ते मुंबई बुलेट ट्रेन 1 लाख कोटीचे कर्ज घेऊन काढत आहे, जिथे तिकीट विमानाचं आहे, ती सर्वसामान्याच्या कामाची नाही. पण भांडवलधार्जिणे सरकार आम्हाला हिंदू मुस्लिम देवधर्म, दीपावली, रमजान, स्मशान कब्रस्तान या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवून त्यांचा उल्लू सीधा करत आहे.
एक मिनिट, स्पष्ट या आंदोलनापुरता सांगा.
मी या आंदोलनाला पाठिंबा देत आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे आणि अशा फॅसिस्ट मनुवादी प्रवृत्तीचा जाहीर धिक्कार करतो. जय भीम, जय भारत.
सर्व पक्ष, त्यांचे कार्यकर्ते, ज्यांचा समतेवरती विश्वास आहे, न्याय आणि बंधुतेवरती विश्वास आहे, अशा सगळ्या परिवर्तनाच्या लढाईमध्ये असणाऱ्या साऱ्या संघटना आणि जनमानसांचा प्रश्न हे सातत्याने लावून धरणारी जन आंदोलनातील संघटना, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण परवाला संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थसाठी आपण सगळ्या पक्ष संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते.
भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आपण सर्व इथे जमले आहोत. खरं तर परवाच्या दिवशी जेव्हा टीव्हीवर तो भ्याड हल्ला बघितला त्यावेळेस व्यक्तिगत मी प्रवीणदादांना भेटलेलो होतो. अनेक वेळा ते मालेगावलाही आले होते. त्यावेळेस मी हतबल झालो आणि मी टीव्हीकडे बघता बघताच माझ्या डोळ्यासमोर राहत इंदोरी साहेब आले. राहत इंदोरी साहेबांनी एका शेरमध्ये त्यावेळेस सांगितलं होते, लगेगी आग तो कई घर आए जद में, यहाँ हमारे ही मकान नहीं है. म्हणजे त्यावेळेस सांगत होते की आपण हिंदू मुस्लिम मध्ये गुरफटून पडले, हे उद्या तुमच्या माझ्या घरापर्यंत येणार आहे. आणि ते काल परवा ते तुमच्या घरापर्यंत घेऊन आले. ही सरकार, ही व्यवस्था ही टप्प्याटप्प्याने खेळते आहे. पहिल्यांदा त्यांनी या महाराष्ट्रातले जे मोठे मोठे नेते होते, जे लढाया लढत होते किंवा विरोधी पक्ष म्हणून आपल्याला अभिमान वाटायचा की हे आपली लढाई लढतील, आपली बाजू मांडतील, आपल्या वेदना मांडतील, परंतु हे सगळे सरंजाम वतनदार यांनी गिळंकृत करून घेतले. हे गप्पान झाले. यांना आता कळून लागले, एकाचे दोन केले, दोनाचे चार करून टाकले. आता त्यांना माहिती हे लोक आता बोलूच शकत नाही, कारण यांच्या सगळ्या ज्या पुंड्या आहेत ते आमच्या हातात आहे. मग कोणीतरी एक व्यक्ती सांगतो की तुम्ही तरुणांनो आता आता दगड नका घेऊ, तुम्ही पुस्तक घ्या. आणि वाचणारा जो पुस्तक वाचतो तो कुणापुढे नतमस्तक होत नाही, हे त्यांना कळायला लागलं. तर मग हे पुस्तक वाचायला शिकवतो कोण, हे विचार करायला शिकवतो कोण? तर या विचारवंताला त्यांच्यावर हल्ला केला पाहिजे. आणि इथले जे तरुण आहेत, या महाराष्ट्रातले जे तरुण अभ्यासाने व्यवसायाने समृद्ध होत आहे, यांच्यामध्ये घबराट पोचवली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं प्रवीण दादांवर हा हल्ला व्यक्तिगत त्यांच्यावर हल्ला नाही, जे विचार करताय.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.